आज वर्धा जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. याच्यामध्ये जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी सहभाग नोंदविला आणि अतिशय महत्त्वाच्या सूचना त्यांनी बैठकीमध्ये मांडल्या. त्याची अंमलबजावणी देखील प्रशासनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. विशेष करून आज सांगताना आनंद होतो की जिल्हा नियोजन समितीने एक ठराव घेतला, ज्या ठरावाच्या माध्यमातून ज्या आपल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी होत असतात, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी होतात, तालुका स्तरावरच्या विज्ञान प्रदर्शनीतल्या आठही तालुक्यातले विद्यार्थी आपण त्यांना प्रोत्साहन मिळण्याकरता Doctor C V Raman Science Centre Nagpur ह्या ठिकाणी पाठवणार आहोत. तर जिल्हा प्रदर्शनीतले पहिले एक्कावन्न विद्यार्थी हे आपण इस्रो ही जी आपल्या भारत सरकारची महत्त्वाची संस्था आहे त्या ठिकाणी बेंगलोरला पाठविणार आहोत. त्याच पद्धतीनं अनेक तीर्थक्षेत्राचे ठिकाण आहे ज्याला क वर्ग दर्जा देण्याचा प्रस्ताव ह्या ठिकाणी मंजूर करण्यात आला. आपलं रिधोरा म्हणून एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी अनेक पर्यटक जातात, त्याला क वर्ग पर्यटनाचा दर्जा देखील या ठिकाणी देण्यात आलेला. अनेक महत्त्वपूर्ण ग्रामीण रस्ते असो, त्या ठिकाणी नंतर गावातल्या स्मशानभूमी असो किंवा शाळा बांधकाम असो, जिल्हा परिषदच्या अनेक शाळांच्या इमारती ज्याची बांधकाम करणे अतिशय आवश्यक आहे, त्या बांधकाम करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आला. प्रस्ताव तातडीने मागून घेण्यात आला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे.
अ, जिल्ह्याच्या कुठकुठल्या योजनांसाठी अ, नियोजन करण्यात आलं?
जिल्ह्यातल्या अनेक योजनांकरिता या ठिकाणी नियोजन करण्यात आलं. मी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या स्मशानभूमी असो, शहरातले रस्ते असो, ग्रामीण भागातले रस्ते असो, शाळेच्या इमारती असो, अंगणवाडीचं बांधकाम असो, इतक्या सर्व याच्याकरिता आपण तरतुदी त्या ठिकाणी केलेल्या आहेत.